ही गोष्ट अगदी तुमच्या मनाला, तुमच्या वेदनेला आणि प्रत्येक आईच्या अंतःकरणाला स्पर्श करेल अशीच लिहिलेली आहे. भावनिक, मन हलवून टाकणारी, आईच्या मनातील अपराधीपणा, प्रेम आणि मुलांसोबतचा नात्याचा संघर्ष यावर आधारित आहे. आईचा हात आणि मुलींच्या निरागस डोळ्यातलं प्रेम. रविवारचा दिवस, सकाळची वेळ. घरात शांतता होती, पण शांती आईच्या मनात मात्र नव्हती. हलक्या हाताने मुलीच्या पाठीवर थोपटलं, पण सहा वर्षाची माया आणि चार वर्षाची परी दोघेही आपल्या छोट्या जगात रमलेल्या. खेळण्यात, दंगामस्तीत, हट्टात, बडबडीत जगाचं काय काळजी. आई दिवसभर काम करत होती. घरही सांभाळायचं आणि लेकरांचंही सगळं एकटीने बघायचं. तोपर्यंत माया आणि परी दोघीही ओल्या झालेल्या कपड्यासकट निवांत खेळत बसलेल्या. आईचा संयम तुटला. किती वेळा सांगितलं, हे असं करू नको, ऐकत नाही तुम्ही दोघीही. आणि रागाच्या भरात आईने दोघींना हलकेच मारलं. मुली भेदरल्या, डोळ्यात पाणी आलं. पण आईचा राग जास्त वेळ टिकत नव्हता. एक मिनिट मिनिटातच तिथंच तिचंच हृदय कापरं झालं. माया हळूहळू जवळ येऊ लागली. आई, सॉरी, आता नाही करणार. आईचं मन थरथरलं. त्या छोट्या हाताने जेव्हा आईच्या गळ्यात मिठी मारली, तेव्हा आईला स्वतःच्या हाताचा जाळ जाणवला. आईचं मन हजारो तुकड्यात पडलं. दुपारी दोन्ही मुली शाळेत गेल्यावर अचानक घर रिकामं वाटलं. काही आवाज नाही, काही हट्ट नाही, फक्त शांतता. आणि त्या शांततेनं आईच्या मनाला प्रश्न विचारले, मी खरंच चुकी केली का? त्या एवढ्या छोट्या, त्यांना कसं समजणार? मी आई आहे, मग माझ्याकडून हे कसं झालं? आई भांड्यांचा आवाज कमी करते, टीव्ही बंद करते आणि मायाच्या छोट्या फोटोवर नजर जाते. तो फोटो जणू विचारतोय, आई, तू रागावलीस का? पण मी तर तुला खूप खूप प्रेम करते. आईच्या डोळ्यात पाणी आलं. तिला वाटलं, या छोट्या देवदूतांना आपण कुठे समजावून सांगतो, फक्त ओरडतो आणि नंतर आपल्यालाच दुःख. संध्याकाळी मुली परत आल्या. बाहेरून पळतच आईकडे आल्या. आई, आज टीचरनं स्टार दिला. आई, मी नवं गाणं शिकून आले. आई त्यांना मिठीत घेते, डोळ्यात पाणी दाटून येतं. मुलींना काहीच समजत नाही, पण त्या आईच्या चेहऱ्यावरचं प्रेम मात्र ओळखतात.
माया म्हणते, आई तू रडतेस का? मी वाईट वागले ना? आई लगेच डोळे पुसते. नाही गं, तू काही चुकीचं करत नाहीस. आईचंच मन कधी कधी दुखावतं. परी आपल्या छोट्याशा बोटाने आईचा गाल पुसते. आई, आम्ही चांगल्या होऊ, तू रडू नको. आईचं मन वितळून जातं. ती दोघींचे हात आपल्या हृदयावर ठेवते आणि म्हणते, तुम्ही माझं जग आहात. आई कधी कधी रागवते, ओरडते, पण प्रेम त्याहून हजार पट जास्त असतं. तुम्ही मोठ्या झाल्यावर समजेल आईच्या मनाला किती दुखतं जेव्हा ती स्वतःच्या लेकरांना मारते. दोन्ही मुली आईला मिठी मारतात. ती मिठी एक साधी मिठी नव्हती. ती आई बालकाच्या नात्यातली सगळ्यात मोठी उपचारशक्ती होती. त्या रात्री आईने ठरवलं, आजपासून मी रागवणार नाही. हळू सांगणार, प्रेमाने समजवणार. कारण मुलं रागाने नाही, फक्त प्रेमाने वाढतात. मुली आईच्या कुशीत झोपल्या. त्यांच्या श्वासाचा आवाज आणि आईच्या हृदयाची धडधड दोन्ही मिळून एकच गोष्ट सांगत होते. आईचं प्रेम कधी कमी होत नाही आणि लेकरांची निरागसता कधी तुटत नाही. आईचं प्रेम कधी कमी होत नाही आणि लेकरांची निरागसता कधी तुटत नाही. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आपल्या रिअल लाईफमध्ये घडणारी कथा आहे आणि ही कथा मी तुम्हाला सांगताना मीही थोडी इमोशनल झाले, कारण आपल्या आयुष्यात अशा गोष्टी घडत आहेत सध्या. म्हणजे थोडं इमोशनल झाले मी पण तुम्हाला ही कथा सांगताना. सो असो, तर कशी वाटली आजची कथा नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, या व्हिडिओवरती मला कमेंट नक्कीच करा. असं कोणाकोणाच्या बाबतीत होतं तेही मला नक्की सांगा. आणि हा प्रश्न माझ्या जास्तीत जास्त त्या मुलींच्या आई आईला आहे. तर प्लीज त्यांनी कोणी कथा जरी ऐकली असेल तरी कमेंट करू शकता. तोपर्यंत नवीन कथेसह उद्या भेटू. तोपर्यंत बाय, टेक केअर.